मुंबई-नागपूर समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा उद्यापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते लोकार्पण केलं जाईल. मुंबई-नागपूर समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा उद्यापासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते ह्या अखेरच्या टप्प्याचा देखील लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. आणि या टप्प्याचे खास वैशिष्ट्य म्हणजे देशातील सर्वाधिक म्हणजे 17.50 किलोमीटरची रुंदी असलेले दोन समांतर बोगदे समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते वशाळा दरम्यान साकारण्यात आले आहेत. समृद्धी महामार्गामुळे कसारा घाटातील 35 मिनिटांचं अंतर केवळ 5 मिनिटांमध्ये पार करता येणं शक्य होणार आहे. मुंबई ते नागपूर या 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गावर इगतपुरी ते ठाणे दरम्यान 7.78 किलोमीटर लांबीचा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा तयार होत आहे. शेवटचा टप्पा आपण पाहूयात. इगतपुरी ते आमणे 76 किलोमीटरचा हा शेवटचा टप्पा असेल. 6 लेनचा दुहेरी बोगदा असलेला मार्ग असेल. मुंबईकरांना केवळ 8 तासामध्ये नागपूर गाठता येणार आहे. नाशिक ते मुंबई अंतर 1 तास 20 मिनिटांनी घटणार आहे.